राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्तुती केल्यानंतर भाजपच्या काही नेत्यांना पवारांच्या प्रेमाचा उमाळा आला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काल एका वाक्यात तो ढासळवला. महाराष्ट्रातल्या मतदारांनी पवारांच्या दग्याफटक्याचं राजकारण जमिनीत 20 फूट गाडलं असं अमित शाह म्हणाले. त्यानंतर संजय राऊत, प्रशांत जगताप अशा नेत्यांना महाराष्ट्राचा स्वाभिमान एकदम उफाळला, पण त्यांना आता महाराष्ट्र भाजपला काहीच फरक पडणार नाहीये. शरद पवारांनी यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत संघाची थोडक्यामध्ये स्तुती केली होती, पण ती संघाच्या हिंदुत्व विचार प्रणालीची स्तुती नव्हती, तर संघाच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीची होती. संघानं शिस्तीनं कार्य करून भाजपला महाराष्ट्र विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी मदत केली, त्यांनी योग्य नियोजन केलं आणि ते अंमलात आणलं. तसे कार्यकर्ते आपल्यालाही हवेत असं पवार म्हणाले होते. पवारांच्या या संघस्तुतीमुळे महाराष्ट्रातले काही भाजपचे नेते हुरळले होते. पवार आणि भाजप एकत्र येणार, महिनाभरात काहीतरी पॅचअप होणार अशा बातम्याही माध्यमातून येऊ लागल्या होत्या. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी देखील या बातम्यांना हवा दिली होती. त्यामुळे पवार आणि भाजप एकत्रीकरणाची वातावरण निर्मिती माध्यमं करू लागली होती. पण पवारांनी भाजप बरोबर येणं म्हणजे नेमकं काय याचा धोका अमित शहांनी बरोबर ओळखला. पवारांसारख्या अँटी मिडास टच नेत्याला भाजप बरोबर घेणं म्हणजे पक्षाचं संघटनात्मक पातळीवर लॉंग टर्म नुकसान करून घेणं अमित शहांनी बरोबर ओळखलं. तसंही अमित शहा यांनी शरद पवारांची राजकीय वाटाघाटीचा 2019 पासूनच प्रत्यक्ष अनुभव होताच. पवार बोलतात एक आणि करतात दुसरं हे शहा यांनी प्रत्यक्षात अनुभवलं होतं. त्यामुळे पवारांच्या संघस्तुतीला शहा यांच्यासारखे मुरब्बी नेते भाळणार नव्हतेच आणि तसंच झालं. म्हणूनच शिर्डीच्या भाजपच्या महाअधिवेशनात अमित शहा यांनी पवारांना एका वाक्यात चांगलंच गार केलं आणि भाजपच्या नेत्यांना आणि आलेल्या पवारांच्या प्रेमाचा उमाळा ढासळून टाकला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी शरद पवारांना भटकती आत्मा म्हणाले होते. त्याचा रिव्हर्स इम्पॅक्ट भाजपवर झाला. मोदींच्या टीकेमुळे पवारांना सहानुभूती मिळाली, त्याचा फायदा त्यांच्या पक्षाला झाला आणि त्याचे 8 खासदार निवडून आले असं बोललं गेलं होतं. पण मोदींची टीका, पवारांवरची टीका हा त्या निवडणुकीतल्या एकूण परफॉर्मन्सचा एक छोटा भाग होता, हे नंतर सिद्ध देखील झालं. कारण मोदींनी पवारांवर टीका केल्याच्या एकमेव फॅक्टरमुळे जर पवारांचे 8 खासदार निवडून आले असतील तर मग तो इम्पॅक्ट फक्त 4च महिन्यात कसा उलटला आणि पवारांच्या फक्त 10 आमदारच कसे निवडून येऊ शकले याचं समाधानकारक उत्तर पवार समर्थक विश्लेषक अजून तरी देऊ शकले नाहीयेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.